नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासात सगळ्यांचं आवडतं आणि खूप चविष्ट अशी डिश म्हणजे साबुदाणा खिचडी. ही खिचडी मोकळी, झणझणीत आणि खमंग बनण्यासाठी काही खास टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण ही खिचडी उपवासाच्या दिवशीच नाही तर नाश्त्याच्या वेळी पण बनवू शकतो. नाश्त्यासाठी खास ही परफेक्ट असणार आहे. अगदी पोट भरणारी अशी खिचडी आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण सोपी आणि झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी घेणार आहे याच्यामध्ये टू फिफ्टी ग्राम साबुदाणा. साबुदाणा आपल्याला असा मोठा घ्यायचा आहे, एकदम बारीक पण भेटतो आणि मोठा पण भेटतो, तर आपल्याला मोठा घ्यायचा आहे. ह्या मापाप्रमाणे मी दीड कप घेतलेला आहे, पण टू फिफ्टी ग्राम आहे हे. आणि हे आता आपल्याला स्वच्छ धुवून मग ह्याला दोन तीन वेळा धुवून घ्यायचे आहे. आणि मग हे आपण धुतल्यानंतर पाच तास भिजत ठेवणार. तुम्ही पाणी बघा मी किती घेतले, एकदम कमी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, जास्त पाणी घ्यायचं नाही. अर्धा इंच माझा बोट, अर्धा इंच पोट जाईल तेवढं पाणी वरती आलेलं आहे, तेवढ्या पाण्यातच मी भिजत ठेवलेलं आहे. तेव्हा बघा आता दुसऱ्या दिवशी मी रात्री भिजत घातलेला, पाच तास ठेवलेला, तर बघा कसं सरसरीत असा झालेला आहे आणि भिजलेला आहे परफेक्ट. जास्त पाणी असला की तो भिजल्यासारखं पाणी पण त्याच्यामध्ये राहतो, म्हणून ही टिप्स आहे, पाणी राहिलं नाही पाहिजे त्याच्यामध्ये. मग आपली साबुदाणा खिचडी एकदम सुटसुटीत सुरळीत होते. तर आता इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मी एक कप घेतलेले आहेत, पण हे एक कप मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. पण आपल्याला तीन ते चार चम्मच याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे कूट कूट केल्यानंतर, म्हणजे शेंगदाणे आपल्याला जाडसर वाटल्यानंतर. इथे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता हे थोडे भाजलेले शेंगदाणे मी तुकडे तुकडे असे साईडला घेणार आहे, ते आपण वरून स्प्रेड करणार आहोत. आता हे आपण मिक्सर ग्राइंडमध्ये ग्राइंड करणार आहोत. ग्राइंड आपल्याला असं करायचं आहे, थोडं जाडसर करायचं आहे, एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं केलेलं आहे, असं आपल्याला जाडसर करायचं आहे, जेणेकरून साबुदाणा आपला सरसरीत होणार आहे. यासाठी मी बटाटे घेतलेला आहे, एक घेतलेला आहे बटाटा कापून चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही बारीक पण चॉप करू शकता, जाडसर पण करू शकता, म्हणजे जाडा पण ठेवू शकता, तुमच्यावर डिपेंड करतं. आता इथे मी कढईमध्ये ऑइल टाकलेलं आहे, तीन टेबलस्पून कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्ही कढीपत्ता जिरं हे ऑप्शनल आहे, तुमच्या मताप्रमाणे तुम्ही टाकू शकता जर तुम्हाला उपवासाला चालतं तर. तर इथे कढीपत्ता, जिरा आणि आता बटाटा टाकलेला आहे. बटाटा थोडा आपण पाणी काढल्यानंतर थोडा कपड्यामध्ये पुसून मग ह्याच्यात टाकायचं आहे, जेणेकरून त्यातलं पाणी तेलामध्येच गेल्यानंतर उडायला नाही पाहिजे. तर असं आपल्याला टाकायचं आहे. बटाटा आपल्याला तेलामध्ये शिजून घ्यायचा आहे.
व्यवस्थित चिटकून द्यायचं नाही अजिबात कढईला आपल्याला बटाटा, तर हलवत राहायचं आहे ते कंटिन्यू. आणि आता हे बटाटा आता शिजत आलेला आहे, तर याच्यामध्ये आपण आता हिरवी मिरची टाकणार आहोत. हिरवी मिरची पण ऑप्शनल आहे, तुम्ही याला टाकायची असली तर टाकू शकता, नाही तर काही हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये आता हे बटाटा पण आता शिजत आलेला आहे, तोपर्यंत आपण कमी गॅसवरतीच आपल्याला ही खिचडी करायची आहे. अजिबात गॅस मिडियम पण नाही ठेवायचा आणि हे पण हाय पण नाही ठेवायचं आहे. इथे मी या साबुदाणामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. तीन ते चार चम्मच मी टाकलेला आहे ह्याच्यामध्ये कूट. आणि मग हे मिक्स करून आधीच घेऊया, कारण का त्याच्यामध्ये आधी आपण साबुदाणा टाकल्यानंतर शेंगदाणे टाकले तर ते मग चिटकलं जातं. हे एक टिप्स आहे, म्हणून आपण अगोदरच याच्यामध्ये शेंगदाणा कूट टाकला आणि नंतर मग मिक्स करून त्याच्यात टाकलं, मग चिटकत नाही अजिबात कढईला किंवा आपल्या भांड्याला. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हलवून घेऊया व्यवस्थित. आता हे प्रॉपरली हलवल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि आता आपल्याला इथे ना थोडंसं ना कूट कमी वाटतंय, तर कूट आपण नंतर असं कमी दिसलं ना तर आपण टाकू शकतो. आपल्याला वाटलं तर आपल्याला शेंगदाण्याचं कूट कमी वाटतंय तर आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो. आता हे शेंगदाणे मी जाडसर ठेवलेलं नाही एका साईडला, ते मी इथे टाकलेले आहेत. आणि आपण आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकूया. थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी एक चम्मच टाकलेला आहे, एक ते दीड चम्मच. आता हे प्रॉपर आता आपले झालेलं आहे मिक्स आणि हलवून घेऊया खालून वरून. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट जास्त पाहिजे असेल तर टाकू शकता, पण एकदम पण जास्त टाकू नका. आपली सुटसुटीत खिचडी व्यवस्थित झाली पाहिजे, सरसरीत अशी. आता हे आपण झाकण लावून ठेवूया दोन ते तीन मिनिटासाठी, एकदम मंद आचेवरती ठेवायचं आहे. आता हे झाकण काढूया दोन तीन मिनिटानंतर. तुम्ही पाहू शकता आता आपली खिचडी शिजत आलेली आहे दोन तीन मिनिटं ठेवल्यानंतर झाकण लावून. आता हे हलवून परत एकदा थोडं दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता इथे आपले दोन मिनिटे झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आता आपली खिचडी प्रॉपर अशी झालेली आहे. आता हिला परत शिजवायची गरज नाही आपल्याला. आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि खालून व्यवस्थित हलवून घेऊया चम्मचने, जेणेकरून अजिबात ते तुम्ही पाहू शकता आपला दाणा आणि दाणा एकदम परफेक्ट झालेला आहे आणि एकदम सरसरीत खिचडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता सुटसुटीत अशी खिचडी झालेली आहे, अजिबात चिटकलेली नाही आहे. जर आपण याच्यामध्ये पाणी भिजवताना जास्त टाकलं ना मग ती अशी चिटकली असती, म्हणून पाण्याचा वापर एकदम कमी करायचा आहे भिजत ठेवताना.
तर हे आता आपली खिचडी झालेली आहे सर्व करण्यासाठी. तर आपण आता सर्व करण्यासाठी ही मंडळी आपली खिचडी रेझी रेडी झाली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि खाली कमेंटमध्ये तुमचं मत जरूर मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा नवीन असेल तर चॅनलवरती, कारण का नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तर आता ही आपली रेसिपी एकदम परफेक्ट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कसं मस्त झालेली आहे. आतापर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you मंडळी. Bye bye, take care.